नमस्कार सर्वांनाच, शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस हिंद केसरी मैदान पार पडते विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटनुसार मित्रांनो, ज्यानं केला दंगा असा भुंगा. भुंगा नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना दिसेल, पायरा कोण असेल? तर मित्रांनो, 2 ते 3 दिवस चर्चा चालू होती की भुंगासोबत आपल्याला बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एखादा एक पाहताना दिसेल. पण लाईव्ह लॉटनुसार नक्की कोण पाहणार, तर त्या पैऱ्याचं स्पष्ट नाव आलेलं आहे मित्रांनो. गट क्रमांक 38मध्ये भुंगा आणि रायना, या भुंगा आणि रायना या नावाने चिठ्ठी निघाली गट क्रमांक 38मध्ये. तर नक्कीच आज आपल्याला भुंगा आणि रायना ही एक टॉपची जोडी पाहताना दिसू शकते. बघूया मित्रांनो, भुंगा आणि रायना हे माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच पळतील, तर गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. गट क्रमांक 38 म्हणजे 38मध्ये भुंगा आणि रायना हे पाहताना दिसतील. बघूया. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.